चंद्रपूरच्या गडचांदूरमध्ये मतदानादरम्यान मतदारानं ईव्हीएम फोडलं. प्रभाग क्रमांक नऊ मधील आदर्श प्राथमिक विद्यालय येथील नगारा या चिन्हासमोरचं बटन दाबल्यानंतर कमळाचा ला-, लाईट लागत असल्याचा मतदाराचा आरोप. नाशिकच्या सिन्नरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारावर विषारी स्प्रेनं हल्ला. किरण गोजरे यांच्यावर स्प्रेनं हल्ला केल्याची माहिती. मतदानानंतर वादावादीतून झालेल्या हाणामारीवेळी हा विषारी स्प्रे फवारला. बुलढाण्यातील मुस्लिम बहुल भागातील मतदान केंद्रावर बोगस मतदान करताना पाच जणांना पकडून बेदम चोप. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज. बुलढाण्यात बोगस मतदान करताना युवकाला पकडलं. मतदान प्रतिनिधींकडून युवकाला चोप. मतदान केंद्रावर मोठा गोंधळ. बदलापूरमध्ये निवडणुकीच्या धामधुमीत निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं दोन लाखांची रोकड पकडली. या प्रकरणी बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, एक व्यक्ती ताब्यात. मनमाडच्या नेहरू भवन मतदान केंद्राजवळ भाजप आणि शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा. प्रभाग क्रमांक अकरामध्ये बोगस मतदान होत असल्याचा भाजप उमेदवाराचा आरोप. अकोटमध्ये काँग्रेस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा. पोलिसांनी चार जणांना घेतलं ताब्यात. नंदुरबारच्या शहादा शहरातील मतदान केंद्रांवर भाजपा आणि जनता विकास आघाडीचे कार्यकर्ते भिडले. मतदान केंद्राबाहेर तुफान हाणामारी. परभणीच्या जिंतूरमध्ये मतदान केंद्र बंद करून अधिकारी बसले जेवायला. तक्रारी येताच पुन्हा मतदान केलं सुरू. eknath shinde यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील शिंदेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादी ajit pawar पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. uddhav thackeray ंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश संपन्न. उद्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे खासदार संजय राऊतांची भेट घेणार. संजय राऊत यांच्या तब्येतीची करणार विचारपूस. कोल्हापूरच्या इचलकरंजीच्या खोतवाडीत मुलीची छेड काढल्याप्रकरणी एकाला बेदम चोप. महिलांनी चोप दिल्याचा व्हिडिओ व्हायरल. नऊ वर्षाच्या अल्पवयीन मुलीच्या घरापासून शाळेपर्यंत पाठलाग करून अश्लील वर्तन त्यानं केलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.